स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 6 जूनला आपण पाहणार आहोत की जीवाच्या खोलीतील काव्याचे फोटो आणि गिफ्ट्स गायब असतात. त्यामुळे काव्या जीवाला ओरडते की तूच हे सगळं लपवलंयस ना, तुलाच आपलं प्रेम मान्य करायचं नाहीये, पण मी काहीही करून आपल्याबद्दल सांगणार आहे. काव्या असं बोलताच जीवा यावर म्हणतो की जा, तू कितीही ओरडून सांगितलं ना तरीही मी हे प्रेम मान्य करणार नाही. यानंतर काव्या रागाने खाली निघून जाते. तर इकडे मिथुन काका नंदिनी आणि पार्थला घर दाखवत असतात. इतक्यात जीवा आणि काव्या येतात. पार्थ सांगतो की हे फार्म हाऊस जीवाचं एकदम आवडीचं ठिकाण आहे. तो इथे तासन तास फोनवर बोलत असतो. यानंतर कुणाशी फोनवर बोलतात असं नंदिनी जीवाला विचारते. तर काव्या म्हणते, अगं ताई असं काय करतेस, गर्लफ्रेंडशीच बोलणार ना. यानंतर काव्या म्हणते, अगं ऐक ना ताई, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. काव्या असं बोलतात जीवा घाबरतो. इतक्यात तो मध्ये बोलतो आणि विषय बदलतो. यानंतर सगळे गंमत करत निघून जातात. काव्या जीवाला म्हणते की आज रात्री 12 वाजता तुझा वाढदिवस आहे ना, दिला तुला वेळ, पण आज रात्री 12 वाजता आपल्यातलं प्रेम मी सगळ्यांना सांगणारच, असं काव्या जीवाला म्हणून ती तिकडून निघून जाते. तर इकडे बाबा आईच्या केसांमध्ये गजरा माळतात. दोघेही एकमेकांच्या प्रेमाबद्दल बोलतात. तर मानिनीने गुरुजींनी जे सांगितलेलं असतं त्याबद्दल बाबांना सांगते. तर इकडे नंदिनी काव्या एकमेकींशी बोलतात. नंदिनीने जीवासाठी कविता केलेली असते. यावर काव्या म्हणते की ताई, तू जीवाच्या प्रेमात पडली नाहीयेस ना? नाही ग, अजून नाही पडली, असं नंदिनी म्हणताच काव्या खुश होते. पण यानंतर काव्या म्हणते की पण जीवा आधीच कुणाच्या प्रेमात पडला असेल तर? यावर नंदिनी काव्याला समजूतदारपणे उत्तर देते, जीवांच्या लग्नाआधीच्या प्रेमाबद्दल मला सगळं माहिती आहे. नंदिनी असं बोलताच काव्या शॉक होते. काय सांगितलंय ताई, सांग ना, जीवानी तुला कोणत्या प्रेमाबद्दल सांगितलंय? यावर नंदिनी सांगते की जीवांच्या खोलीत मला सापडलेले गिफ्ट्स आणि त्यांच्या छातीवरील के अक्षराच्या टॅटूबद्दल जीवांनी मला सांगितलंय. नंदिनी असं सगळं बोलताच काव्या खूप घाबरते. तिला असं वाटतं की खरंच जीवाने आपल्या प्रेमाबद्दल नंदिनी ताईला सांगितलंय. त्यामुळे आता मालिकेच्या येणाऱ्या भागात काव्या नंदिनीला जबरदस्तीने क नावावरून कोण मुलगी होती याबद्दल विचारते. यानंतर नंदिनी ते नाव आठवायचा प्रयत्न करते आणि ती पटकन म्हणते की ती के नावावरून मुलगी तूच तर नसशील ना काव्या, तुझं आणि जीवांचं तर लग्नाआधी प्रेम नव्हतं ना? त्यामुळे आता नंदिनीने सरळ सरळ काव्याचं नाव घेऊन विचारल्यावर काव्या तिच्याबद्दल आणि जीवाच्या प्रेमाबद्दल सांगेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.